अतिशय सुंदर खरोखर. या ठिकाणी आमच्या धामणसे गावचे आमचे सर्व ज्ञातीबांधव आले, त्यांचे माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. ओके, कसं आहे, काही काही वेळी बुवा काय होतं मला माहिती नव्हतं, एवढाच विषय आहे. बाकी त्यात तेवढंच पॉईंट पकडून राहिलाच तुम्ही, असं काही विषय नाही. बुवाने अतिशय सुंदर सुरुवात आणि चांगल्याला चांगला म्हणणारा गौरव पांचाळ आहे. कधी दुसऱ्याला वाईट बोलून भजन मी कधीच केलं नाही. हे कोणाकडून पैसे आलेत? या ठिकाणी बुवा सुजित शिगवण यांच्याकडे 151 रुपयाचा पारितोषिक केले, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतो आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. बुवाने अतिशय चांगली सुरुवात केली, चांगल्या गोष्टी सांगितल्यात की तुकोबांनी काय दिलं. आणि खरी गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज हे भजन कीर्तन नामस्मरण आज आपण स्वतःला मराठी म्हणून का म्हणतोय? फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या महाराजांसाठी होत होते. कारण बुवानी बोलता बोलता सांगितलं की आज मी माझ्या भजनाला सुरुवात करतोय. बुवा तसा काय नसतं, आपला भजन कधी आहे माहिती आहे ना? आपला भजन आता नाही, आपला भजन शेवटी असता. हे आपण भजन म्हणजे हे फक्त मस्करी झाली आपली, राग मानून घेऊ नको. बुवानी सांगता सांगता सांगून गेलं की मी माझ्या भजनाला सुरुवात करतो. आपलं भजन कधी असतं बुवा? आता नसतं. आपल्या भजनात अजून वेळ आहे, माझ्यापेक्षा जास्त आयुष्य तुम्हाला लाभो. बघा आता रुपाचा अभंग जास्त बोलणार नाही, कारण आता पटापट बारी उरकायची आपल्याला, कारण पब्लिकचं पण मनोरंजन पण झालं पाहिजे आणि सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजे. या ठिकाणी रुपाचा अभंग ज्याच्यात भगवंताचं रूप दिसलं पाहिजे साक्षात. ज्यावेळी पुंडलिक त्या भगवंताला पांडुरंगाला भेटायला आला, त्यावेळी तो पुंडलिक काय करतो? आई वडिलांची सेवा करत होता, बरोबर ना? पण सेवा करता करता तो जगाचा मालक त्याला भेटायला आल्यानंतर त्याने काय केलं? एक वीट फेकली आणि त्या पांडुरंगाला सांगितलं की ह्या विटेवरती तुम्ही उभे राहा. गेले 28 युग पांडुरंग त्या विटेवरती उभा आहे. पण ती वीट आपण जिकडे तिकडे सांगतोय की त्या विटेला 6 बाजू आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, माया असे 6 षडविकार भगवंताने आपल्या पायाखाली दाबून ठेवलेत, बरोबर ना? पण ती वीट म्हणजे नेमकं आहे तरी काय? ती वीट म्हणजे आहे तरी काय? ज्यावेळी इंद्र, लक्षात घ्या मंडळी, ज्यावेळी इंद्र आणि चंद्र ह्या दोघांनी अहिल्याला ज्यावेळी भ्रष्ट करायचा विचार केला, इंद्र आणि चंद्र, कोण? इंद्र आणि चंद्र यांनी काय केलं? अहिल्याला भ्रष्ट करण्याचा ज्यावेळी विचार केला तेव्हा त्यांना गौतम ऋषींनी शाप दिला. कोणी? गौतम ऋषींनी त्यांना शाप दिला की चंद्राला काय सांगितलं? तू काळा पडशील. आणि इंद्राला काय सांगितलं? तुझ्या अंगावरती संपूर्ण कोड उठतील. झालं, शापाप्रमाणे चंद्र काळा पडला. आता इंद्र सगळ्यांचा देवांचा राजा इंद्रदेव, आता इंद्रदेवाला जर कोड पडले, तो विचित्र दिसायला लागला, तर मग करणार काय? शेवटी त्याला काही सुचेना. भरपूर देवस्थाने केली, ह्याला त्याला भेटला, काय समजेना. शेवटी शंभू महादेवांकडे गेला. शरण गेल्यानंतर शंभू महादेवाने काय सांगितलं?
मी तुला एक लोहदंड देतो, तो लोहदंड घे आणि सगळ्या तीर्थक्षेत्र कर. आणि हा लोहदंड ज्या पाण्यात, ज्या तीर्थक्षेत्राच्या पाण्यात हा लोहदंड तरेल तिथे तू भगवंताची प्रार्थना कर, तिथे भगवंताची तपश्चर्या कर. इंद्रदेव बरंच तीर्थक्षेत्र फिरल्यानंतर पंढरपुरात आला. कुठे? पंढरपुरात आला. आणि पंढरपुरात आल्यावर तो लोहदंड त्याने पाण्यात टाकल्यावर तो तरंगायला लागला. आणि तिथे बसून त्या इंद्रदेवाने विष्णुरूपी पांडुरंगाची उपासना केली. आणि तो पांडुरंग त्याला प्रसन्न झाल्यानंतर त्या पांडुरंगाने काय विचारलं, तू माझी एवढी तपश्चर्या करतोस, आणि त्याच्या अंगावरचे सगळे जे कोड होते ते पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे निघून गेले. जेव्हा पांडुरंगाने त्याला विचारलं, अरे अरे तू एवढी तपश्चर्या माझी करतोस खरी, तुला हवं तरी काय? तुला चाय पाहिजे का? अरे तुला हवं तरी काय? तेव्हा त्या पांडुरंगाने काय सांगितलं की मला जो शाप मिळाला होता त्याच्यातून मी आता मुक्त झालो, तुमच्या आशीर्वादामुळे मी मुक्त झालो. आता मला फक्त तुमच्या चरणाशी मला तुमच्या चरणाशी मला राहायचं आहे. एवढं म्हटल्यानंतर त्या पांडुरंगाने काय केलं, त्या लोहदंडाची वीट बनवली. आणि जो आज 28 युग पांडुरंग ज्या विटेवरती उभा आहे ती इंद्रदेवाने केलेली वीट आहे. बरोबर ना बुवा? बुवा बुवा आमचे वारकरी संप्रदायातले आहेत आणि ही आमची माहिती बुवा आम्हाला देत असतात या ठिकाणी. कारण हे कलियुग आहे, 2020 बारी आहे म्हटलं तो थोडंसं बोलावंच लागणार. बुवानी साला नाही काढली, मी पण काय काढणार नाही, पण थोडंसं बोलावं लागणार. कारण 4 युग होऊन गेली, सत्ययुग गेलं, त्रेतायुग गेलं, द्वापारयुग गेलं, आणि आता हे कलियुग आहे. सत्ययुगात 4 अक्षरी राक्षस होता, कोण? बाणासूर. त्यातलं एक अक्षर कमी झालं. त्रेतायुगात कोणाला? रावण. त्यातलं एक अक्षर कमी झालं. द्वापार युगात कोणाला? कंस. त्यातलं एक अक्षर कमी झालं आणि ह्या कलियुगात कोणाला? मी. म्हणजे हे सगळं करतोय कोण? मी. ज्याला मीपणा झालो तो कर्मान मेलो, नाही का? एकदा असोच विषय झाला, तुमका सांगतोय. एका एका गावामध्ये एक पडीक मंदिर होतं, एक पडीक मंदिर, एवढं पडीक मंदिर आणि गावात सगळीकडे दौंडी पिटली गेली की येणाऱ्या महाशिवरात्रीला शंकराचं पडीक एकदम मंदिर आणि दौंडी पिटली गेली, येणाऱ्या महाशिवरात्रीला ह्या गावचा राजा ह्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येणार आहे. ही बातमी कळल्याबरोबर त्या मंदिराचा जो पुजारी होतो त्याला लय टेन्शन इला. एवढं टेन्शन त्याला आलं की आता करायचं काय, मंदिराच्या भिंती धड नाहीत, मंदिराचा दरवाजा धड नाही, आता करायचं काय? त्या बिचाऱ्या इकडे तिकडे करून सावकाराकडे जाऊन 25,000 रुपयाचं कर्ज काढला. 25,000 रुपयाचं कर्ज काढून आणल्याबरोबर त्या बिचाऱ्याने सगळी डागडुगी केली, भिंत व्यवस्थित केली, दरवाजा नवीन लावला. कारण का? आपल्या ह्या मंदिरात राजा येणार आहे, ह्या संपूर्ण प्रांताचा राजा आपल्या देवाचं दर्शन घेण्यासाठी येणार आहे. झालं, डागडुगी केली, रंग मारला, अगदी नवीन 25,000त सगळं मंदिर अगदी टकाटक बनवून टाकलं. आणि झालं, महाशिवरात्रीची दिवस तो उघडला. उजाडल्याबरोबर राजा आपल्या सैन्यासहित अगदी त्या हत्तीवरती बसून, पुढे दोन घोडे, मागे दोन घोडे, मध्ये राजा हत्तीवर. आणि राजा आला. राजा आला, खाली उतरला आणि मंदिरात प्रवेश केला. पण तो पुजारी एवढा चालाक होता, त्याला माहिती होतं राजा येणार म्हणजे आपल्याला बरेचसे पैसे तो देणार, त्यामुळे हे आपलं कर्ज बिर्ज सगळं आपण याच्यातून मुक्त होणार. पण राजा आला, उतरला, थेट मंदिरात गेला. मंदिरात गेल्याबरोबर सगळ्या देवांचं दर्शन घेतलं आणि राजाने खिशात हात घातला आणि 1.25 रुपये त्या देवासमोर ठेवला. 1.25 ठेवल्याबरोबर तो बिचारो भटजी टेन्शनमध्ये येलो. म्हणता, एवढं केला खरा मी राजासाठी, 25,000 रुपयाचा कर्ज काढला खरा, पण राजा हा नाही सांगताय, ते नंतर सांगणार. बरोबर बरोबर, अच्छा ठीक आहे, ओके, मराठी बोलतो. एवढं सगळं झालं, एवढं सगळं झालं आणि तो राजाने काय केलं, 1.25 रुपया त्या देवासमोर ठेवला. असा काय विषय नाही बुवा, खरं सांगतो. सध्या भजन म्हणजे थोडंसं मालवणी बोलावं लागतं, असं काय नाही. तुम्ही सांगाल त्या पद्धतीत बारी करायची आमची तयारी आहे, तुम्ही सांगाल त्या भाषेत बोलायची आमची तयारी. इंग्लिशमध्ये करूया बुवा की चनप्पा चनकवडा? हा, कन्नड चालेल, कारण तशी फरमाईशी येते. कारण इंग्लिशमध्ये पण करूची आपली तयारी आहे, तसं काही विषय नाही. आणि तो 1.25 रुपया त्या देवासमोर ठेवला. ठेवल्याबरोबर तो भटजी मात्र टेन्शनमध्ये आला आणि आता म्हणतो, करायचं काय, एवढं कर्ज काढलंय खरं, आता माझं होणार कसं, कर्ज काढलंय खरं. आणि राजा आपला 1.25 रुपये ठेवून राजा आपला वाटेक लागला, आपल्या घराकडे गेला. एवढं केल्यानंतर त्या बिचाऱ्या भटजीने काय केलं, आता करायचं काय, हे 25,000 रुपये फेडणार कोण, एवढं राजासाठी केलं खरं, 25,000 फेडणार कोण. शेवटी तो एकदम हुशार हो, यांच्यासारखो एकदम हुशार. त्याने काय केला, तो 1.5 रुपये आपल्या मुठीत घेतला. काय घेतला, 1.5 रुपये आपल्या मुठीत घेतला आणि थेट धावत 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 गावाच्या वेशीवर आला. गावाच्या वेशीवर आला, चार चार चौघांना त्याने जमा केला आणि काय सांगतोय, आज आपल्या देवळात राजा म्हणतो देवाच्या दर्शनासाठी आले होते आणि त्या राजाने बहुमूल्य अशी भेट, बहुमूल्य अशी देणगी या मंदिराला दिले आणि ह्या देणगीचा मी आज लिलाव करणार आहे. तो हुशार म्हणता, आज मी या देणगीचा लिलाव करणार. असं ऐकल्याबरोबर लगेच एक सावकार उठला आणि म्हणतो, मी 20,000 रुपये देतो. 20,000 म्हटल्यावर नाही नाही म्हणतो, 20,000त एवढी राजाने अमूल्य अशी देणगी दिली, ती 20,000 रुपयात काय होणार नाही. दुसरा उठला, म्हणता मी 25,000 रुपये देतो. नाही नाही, आता तो पुजारी जरा हुशार म्हणता, आता 25 तरी येतील म्हणजे माझ्या कर्जातून मी मुक्त होईल. एवढं सांगितल्यानंतर तिसरा उठला, म्हणतो मी 50,000 देतो. हो म्हणतो नाही, एवढ्यात जमणार नाही, कारण राजाने दिलेले अमूल्य अशी देणगी आहे. आणि हळूहळू ही सगळी बातमी राजापर्यंत पोचली.
राजापर्यंत पोचल्याबरोबर राजा आपल्या सैन्याला घेऊन हळूहळू हळू त्याच वेशीवर आला. वेशीवर आल्यानंतर राजा टेन्शनमध्ये आला. अरे राजाची इज्जत त्या पुजाऱ्याच्या हातात. म्हणता सगळ्यांना जर समजलं तर माझी इज्जत गेली. शेवटी राजाने त्याला काय सांगितलं, मी तुला 1.25 लाख रुपये देतो, पण ही मूठ तू उघडू नकोस. म्हणून तेव्हापासून म्हण काय पडली, झाकली मूठ 1.25 लाखाची. समजलं? या ठिकाणी रुपाचा अभंग घेऊया. आ सगमद मनी ध पद म प ग म ध पद म प म ग ग म प ग म रे सा नि धनी सा ग म रे नी. चांदण्यांचे कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरांनो चंद्रवा, हे सुरांनो चंद्रवा. हे रूप रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी.
सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी.
तो हा विठ्ठल
बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
बरवा,
विठ्ठल बरवा,
बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी.
बहुत सुकृतांची
जोडी. आ आ आ आ हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा, वादी दामाजीचा कानडा.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा.
आ आ आ बहुत सुकृतांची जोडी,
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो विठ्ठल बरवा,
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
आगर आ आ हृदया बुजिलीन लोभियली हा, हृदया बुजिलीन लोभियली हा, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, लुटण्यासी आला, बांधी जीवाला सुखाच्या मनी, बांधी जीवाला सुखाच्या मनी, बंधातली ठेवही मर्मबंधातली ठेवही मर्मबंधातली ठेव. आ आ सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवरा, बाप रखुमा देवीवरा,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल
बरवा, तो विठ्ठल बरवा, तो
बरवा तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा
विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. धन्यवाद, धन्यवाद.